आपल्याला अपयश का येते याचा सखोल आणि शांतपणे विचार करा. असे असेल की तुम्ही प्रामाणिकपणे मात्र चुकीच्या पद्धतीने प्रयत्न करत असाल. दुसरं म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्यांचा किंवा लहानांचाही सल्ला घ्या, त्यात कुठलाही कमीपणा नाही. त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी पडेल. तिसरं म्हणजे जे कार्य करायचे आहे त्यासंबंधी रिसर्च करा, त्या संदर्भातील पुस्तके वाचा. इंटरनेटवरही तुम्हाला बरीच मार्गदर्शन मिळेल. चौथं म्हणजे आपली कुवत ओळखा. आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक पार्श्वभूमीतून येतो, त्यामुळे प्रत्येकाच्या क्षमता, मर्यादा हे वेगवेगळ्या असतात. जे काम आपल्याला झेपेल तेच काम स्वीकारा. आयुष्यात चढ उतार येणार आहेत. जे होऊन गेले त्याचा विचार करत बसू नका. नेहमी सकारात्मक राहा, कायम पॉझिटिव्ह राहा, स्वतःच्या चुका स्वीकारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या लोकांपासून आणि व्यसनांपासून लांब राहा. असं कधीच होणार नाही की सर्वच ठिकाणी तुम्हाला अपयश पदरी पडेल. आयुष्यात आयुष्य फार मोठे आहे, कधी ना कधी तुमच्या प्रयत्नांना फळ मिळणारच आहे. कोणाशीही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाशी स्वतःची तुलना करत बसू नका. तुम्ही निर्मात निर्मात्याचे म्हणजे देवाचे एक लाडके लेकरू आहात हे समजून घ्या आणि मस्त आयुष्य जगा. यश नक्की मिळणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना तुम्हाला तुमच्या नवीन कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. फक्त कायम पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून विचार करा. आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीनेच आपल्याला आयुष्यात गोष्टी मिळत असतात. त्यामुळे नकारात्मकता सोडून कायम पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.